हातात हात घेशील जेव्हा भीती तुला कसलीच नसेल, अंधारातला काजवाही तेव्हा सूर्यापेक्षा प्रखर असेल. जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम, जे सहज मिळत नाही. सोय बघून केलं जातं ते व्यवहार आणि गैरसोय बघूनही केलं जातं ते म्हणजे प्रेम. कुणावरही प्रेम करणं हा वेडेपणा, कुणीतरी आपल्यावर प्रेम करणे ही भेट आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणे म्हणजे नसीब. साखर गोड आहे कागदावर लिहून चालत नाही, खाल्ल्यावरच तिची चव कळते. तसेच नाते, मैत्री, प्रेम आहे सांगून समजत नाही तर ती प्रतिसाद देऊन टिकवावी लागते. प्रेमात शंका आणि राग तेच लोक करतात ज्यांना तुम्हाला हरवण्याची भीती असते. जीवापाड प्रेम केल्यावर कळतं की प्रेम म्हणजे काय असतं. तुम्ही प्रेम कोणावरही करा, पण ज्याच्यावर कराल त्याच्यावर अगदी शेवटपर्यंत करा. प्रेमात शंका आणि राग तेच लोक करतात ज्यांना तुम्हाला हरवण्याची भीती असते. अनेक लोक प्रेमात असूनही सोबत नसतात, तर काही लोक सोबत असतात पण प्रेमात नसतात. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. चोरीमध्ये वाईट काहीच नसतं, तुम्ही काय चोरत आहात यावर ते अवलंबून आहे. तुम्ही एखाद्याचं मन चोरलं तर त्यात वाईट काय आहे? कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. मैत्रीचे धागे हे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघातानेही तुटणार नाही. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो.